नमस्कार, राजीज होममेडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आणि खूप धन्यवाद. मागच्या व्हिडिओला एवढे सगळे लाईक्स आणि खूप सबस्क्रायबर्स वाढले. आज आपण इथे बहुगुणकारी शेपूची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. आता त्याच्यात आपण हिंग टाकूया, जिरं, हे लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत पाच सहा बारीक करून, दोन मिरच्या घेतल्या आहेत आणि हा एक कांदा मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला आहे. शेपूच्या भाजीचे खूपच औषधी गुणधर्म आहेत. त्यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्याच्यामुळे मॅग्नेशियम असतं, व्हिटॅमिन बी असतं. त्यामुळे जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा, गॅस, पोटदुखीचा त्रास होत असेल तर त्याच्यासाठी खूपच ही अतिशय गुणकारी भाजी आहे. कांदा छान गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान आपला अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे गुलाबी रंगावर. आता ह्याच्यात आपण हळद टाकूया, धणे जिरे पावडर टाकूया दोन चमचे. आता हे मी अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत घातली होती एक तास, ती आपण ह्याच्यात घालायची आहे. आता हा शेपूची पानं मी चांगली धुवून स्वच्छ कापलेली आहेत. त्यातले जे मोठे दांडे असतात ते काढून टाकून मगच धुवाय धुवून कापायची आहे ही भाजी. आपल्याला बारीक चिरायची आहे. आता ती टाकूया आपण ह्याच्यावर. काही जण शेपूच्या भाजीचा एक विशिष्ट वास येतो म्हणून ती खायची टाळतात, पण तिचे खूपच जास्त गुणधर्म असल्यामुळे आपल्याला ती ॲटलिस्ट जेव्हा सीझनमध्ये मिळते तेव्हा आठवड्यातून एकदा तरी बनवली पाहिजे. याच्यामुळे कॅलरीज पण आपल्या बर्न होतात, म्हणजे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी पण खूप चांगलं आहे. ब्लड शुगर कमी होतं याच्यामुळे, त्यामुळे डायबिटीस पेशंटसाठी पण ही खूप गुणकारी भाजी आहे. आता गॅस अगदी स्लो करायचा आहे आणि आपण ह्याला झाकण ठेवून वाफेवरच शिजून द्यायची आहे. शेपूमध्ये जे पाणी आहे त्याच्यावरच ही भाजी शिजणार आहे.
जास्तीचं पाणी याच्यात टाकायचं नाही आहे. अगदी पाच एक मिनटं आपल्याला स्लो गॅसवर ही वाफेवर शिजवायची. पाच मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूया. हे बघा, भाजीला पण पाणी सुटलेलं आहे आणि आपले जी मुगाची डाळ घातली होती ती पण छान आपली शिजलेली आहे. तर आपण याच्यात मीठ टाकूया. या भाजीमध्ये मी सांगितलं तुम्हाला व्हिटॅमिन बी असतं, त्याचा असा फायदा होतो की जर तुम्हाला अनिद्रा किंवा झोप कमी येत असेल किंवा तुमची झोप पूर्ण होत नसेल, झोप पूर्ण नाही झाली तर दुसऱ्या दिवशी आपल्याला अगदी अशक्तपणासारखं वाटतं, हातपाय दुखायला लागतात. तर त्याच्यासाठी ही भाजी तर तुम्ही रात्रीच्या जेवणात खाल्ली तर तुम्हाला अगदी रात्री छान झोप, शांत झोप लागेल आणि सकाळी एकदम उठल्यावर फ्रेश वाटेल. बघा, अगदी दहा मिनिटात ही भाजी शिजून जाते. तुम्ही सकाळी टिफिनला सुद्धा घेऊन जाऊ शकता. रात्री जर व्यवस्थित तिला नीट करून कापून ठेवली तर सकाळी घाईमध्ये सुद्धा ही भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि कशी तुम्हाला आवडली तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर पहिल्यांदा चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.